नुकतेच भारतीय जनता पार्टीचे क्रियाशील सदस्य झालेले सोमनाथ वैद्य यांची दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून मागणी वाढताना दिसत आहे. मागील काही महिन्यांपासून वैद्य यांनी या मतदारसंघात जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. शेतकरी, महिला, युवक, युवती यांच्यासाठी धडपड करणारा कार्यकर्ता म्हणून वैद्य यांचे दक्षिण सोलापूर मतदारसंघात ओळख निर्माण झाली आहे. दरम्यान अकोले मंद्रुप येथील धोंडोपंत पाटील या कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दक्षिण विधानसभा मतदारसंघातून सोमनाथ यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. पाटील हे काँग्रेसचे कार्यकर्ते असल्याची माहिती मिळत आहे. पहा ते काय म्हणाले हा व्हिडिओ.
मंद्रुप तालुका दक्षिण सोलापूर येथील रहिवासी असून ग्रामपंचायत सदस्य व दक्षिण तालुका ओबीसी समाज संघटना प्रसिद्धी प्रमुख. आज आमच्या गावामध्ये, या लहानशा गावामध्ये सोमनाथ वैद्य साहेब यांनी कामगारी संघटनेचा विचार केला की या कामगारांना आधार कार्ड जे आतापर्यंत 1000 2000 घेऊन कार्ड मिळत होते, 100 हेलपाटा घालावं लागत होतं, परंतु वैद्य साहेबांनी त्यांच्या मार्फत एक रुपया न देता घालवता शेतकऱ्याला घर बसल्या इथे येऊन कागदपत्रे घेऊन काम देण्याचं, कार्ड देण्याची सुरुवात केली. म्हणजे वैद्य साहेब आमच्या जवळचे आहेत, कारण ओळखत आहेत मला बी, पण त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे आगळी आणि वेगळी आहे. आता दक्षिण तालुक्याचं असं झालंय, 10 वर्षे आमदार होते, त्यामुळे मोदी साहेबाला एक माझी नम्रतेची विनंती आहे, एक खुदकरून येता ज्याच्यामध्ये काम करण्याची धमक आहे, ज्याच्यामध्ये काम करण्याची ताकद आहे, लोकापर्यंत जाऊन लोकांच्या अडीअडचणी जाणून घेण्याची जी जी धमक आहे आणि त्याला मार्ग काढण्याची ताकद ज्याच्यामध्ये असे सोमनाथ वैद्य साहेब यांना तिकीट द्यावं. मी जरी काँग्रेस पक्षाचा जरी नेता चांगला कार्यकर्ता आहे दक्षिण तालुक्यातला, तरी सोमनाथ साहेबाला, वैद्य साहेबाला जर तिकीट दिलं, अशा बरेच पक्षाला खिंडार पडून आज भाजपची एक जागा निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. ग्रामीणचा विकास सोमनाथ वैद्य साहेब करतील असा आम्ही विश्वास ठेवतो आणि मला बोलण्यावर संधी दिली त्याबद्दल धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.